सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या वतीने व सिद्धेश्वर युवक मंडळाच्या वतीने गेली 60 वर्षे या कावडीची परंपरा या ठिकाणी आम्ही जपत आलेलो आहोत. ही कावड पैनगंगा नदी ते सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी या शेवटच्या सोमवारी या ठिकाणी टाकत असतो. परंतु आज डीजेची परमिशन नाही म्हणून साहेबांनी या ठिकाणी थांबवलं आणि सर्व गावातले डीजे आम्ही जप्त करणार असा त्याचे आदेश आहे. आणि त्याचं म्हणणं आहे की उमरखेड शहरामध्ये डीजे वाजणार नाही. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंगोलीची संजय बांगरला तुम्ही परमिशन दिली, आमदार आहे म्हणून त्याला परमिशन दिली का? आणि आम्ही सर्वसामान्य शिवप्रेमी आहे म्हणून आम्हाला परमिशन नाही का? एका जिल्ह्यासाठी एक न्याय आणि एका जिल्ह्यासाठी एक न्याय का? असा शिवप्रेमीचा या ठिकाणी हे आहे. याच्यात प्रशासनाने काहीतरी मार्ग काढून आम्हाला डीजे सुरळीत करून द्यावं. यापुढील भूमिका आम्ही सर्व गणेश मंडळ या ठिकाणी सिद्धेश्वर मंडळ, युवक मंडळ इथे या ठिकाणी थांबून आम्हाला डीजेचं परमिशन मागण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.